बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मडगावहून पनवेलला जाणाऱ्या गणपती स्पेशल ट्रेनच्या वातानुकूलित यंत्रणेत बिघाड झाल्यानं सर्व वातानुकूलित बोगीतील एसी बंद झाल्यानं संतप्त झालेल्या रेल्वे प्रवाशांनी कणकवली व वैभववाडी रेल्वे स्थानकात रेल्वे रोखून धरली. अखेर वैभववाडी तात्पुरती व्यवस्था करून एसी चालू केल्यानंतर ही गाडी पुढे मार्गस्थ झाली. या प्रकारामुळे कोकण रेल्वे मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. आज सकाळी मडगावहून पनवेलला जाणारी गाडी नंबर 01428 ही निघाली होती. मात्र या रेल्वेच्या एसी बोगीत काही तांत्रिक बिघाड झाला होता. त्यामुळे सर्व बोगीतील एसी बंद झाल्या होत्या. प्रवाशांनी याबाबत गाडीतील रेल्वेच्या कर्मचाऱ्यांकडे याबाबत विचारणा केली. काही वेळातच एसी सुरू होईल असं रेल्वे कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत होतं. मात्र कणकवली येईपर्यंत एसी सुरू न झाल्यानं प्रवाशांनी कणकवली स्थानकात गाडी रोख या ठिकाणी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं.
नमस्कार साहेब, तुम्ही स्टेशन मास्टरला कडे गेले होते कणकवलीला, तेव्हा तुम्हाला काय सांगितलं तिकडे?
ते सांगितलं की आम्ही कणकवलीला AC चालू केल्याशिवाय आम्ही गाडी सोडणार नाही. आता गाडी सोडली आणि इथे AC चालू नाही, पब्लिक कसं बसलंय बघा जाऊन.
तेव्हा AC डब्यामध्ये पब्लिक जे आहे बाहेर उभे आहेत, लहान मुलं बाहेर उभे आहेत.
लहान लहान मुलं बघा किती.
ACचा डोर उघडा ठेवलेला आहे कारण की AC बंद आहे मडगावपासून. हे बघा, सगळे बाहेर उभे आहेत आणि AC डब्यामध्ये AC चालू नाही आहे.
सगळे डबे.
हे बघा, AC डब्बा आहे आणि AC बंद आहेत. हे बघा, AC संपूर्ण बंद आहे सर्व डब्यांमध्ये. लोक परेशान झालेले आहेत तिकडे.
वेज खाना रखो उधर, पर AC चालू करो.
नेमकं म्हणजे मडगावपासून इथपर्यंत आता कणकवली आलेली आहे, पण AC चालू झालेली नाही आहे आणि म्हणून त्यामुळे आम्हाला हा हे करायला लागतंय की रशी बांधून ठेवायला लागते, कारण खिडकी नसल्यामुळे, खिडकी पॅक असल्यामुळे आतमध्ये उष्णता जास्त आहे. छोट्या मुलांना, वयस्कर माणसांना त्रास होतोय त्याचा.
खूप मोठ्या प्रमाणात सफोकेशन होत आहे.
AC चालू झालेली आहे कणकवलीला सांगितल्याप्रमाणे नाही झालेली आहे चालू AC. बघा, कणकवलीला चालू होणार होती AC, झालेली आहे का AC चालू? नाही झालेली आहे. हां, झाली आहे चालू AC?
नाही अजून, खूप गरम होत आहे.
सगळ्यांनी खाली उतरा आणि ड्रायव्हरला सांगा ट्रेन सोडायचीच नाही जोपर्यंत AC चालू होत नाही तोपर्यंत. कारण कणकवलीला हेच सांगितलं आणि ट्रेन चालू झालेली आहे. आपण पैसे AC चे भरले. हा, आणि हे काय सफोकेशन पूर्ण होते, पूर्ण पॅक आहे गाडी. ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्या. चला सगळ्यांनी खाली.
येस गाईस, चलो.
बघितलं तुम्ही, AC बंद असल्या कारणाने वयस्कर आहेत, लहान मुलं आहेत.
गाडी सोडायलाच देऊ नका. गाडी सोडायची नाही.
यावेळी रेल्वे पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रवाशांनी त्यांनाही जुमानलं नाही. त्यामुळे काही काळ येथे मोठा गोंधळही निर्माण झाला होता. पुन्हा रेल्वेकडून प्रवाशांना AC थोड्याच वेळात सुरू होईल असं आश्वासन देण्यात आलं. मात्र AC सुरू न झाल्यानं प्रवाशांनी पुन्हा वैभववाडी स्थानकात गाडी आल्यावरती ती रोखून धरली. अर्धा तास गाडी वैभववाडी स्थानकात रोखली होती.
हम लोग परेशान है. पाठवून दे व्हिडिओ त्यांना. पुढे पुढे.
बोलिए.
मैं कह रहा था, कणकवली में कैसा बोला हम लोगों को?
तो यहाँ तक कैसे आई गाड़ी?
किया था हम लोग.
हमने एक्शन लिया था वहाँ पे.
सर, हमारा ना सिर्फ जो है हमको सच बताओ, मिसगाइड मत करो. कणकवली पे हमको
क्या? आता इथे स्टेशनला आम्ही ट्रेन थांबवलेली आहे, कारण AC बंद असल्या कारणाने AC थांबवण्यात म्हणजे ट्रेन थांबवण्यात आली आहे आणि सगळे पब्लिक जे आहेत, सगळे पॅसेंजर जे आहेत ते खालती उतरले आहेत स्टेशन मास्टरकडे.
ते बोलतात रत्नागिरी सोल्युशनच नाहीये बोलतात. मग कणकवलीला का आम्हाला सांगितलं असं?
मग कणकवलीला
रिपोर्टच देत नाही काय?
कणकवलीला सांगण्यात आलेलं की आम्ही रिपेअर करून देणार, पण अजूनही अद्याप रिपेअर झालेला नाही आहे आणि इथे गोंधळ चालू आहे.
वैभववाडी स्टेशनला गाडी थांबवण्यात आली आहे चेन खेचून. आता जसं की वैभववाडीला हे लिहून देत आहेत स्टेशन मास्टर की ही रत्नागिरीमध्ये इश्यू रिझॉल्व्ह होईल
आणि लेखी कंप्लेंट द्यायला तयार आहेत.
लेखी कंप्लेंट घ्यायला तयार आहेत आमच्याकडनं की हे जे आहे इश्यू रिझॉल्व्ह होणार रत्नागिरीला. तर आम्ही ॲडजस्ट करून रत्नागिरीपर्यंत जातो आहे. गाडी नंबर 01428
Without signal.
गाडी थांबवलेली आहे पॅसेंजरांनी.
अखेर तात्पुरती व्यवस्था करून वातानुकूलित बोगीतील एसी सुरू करण्यात आली. त्यानंतर गाडी पुढे मार्गस्थ झाली. रेल्वे प्रशासनाच्या या कारभारावर प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली.
पासून AC बंद आहे. लोकांनी पैसे, भरपूर पैसे देऊन आलेले आहेत. AC, लहान लहान मुलं आहेत, लहान लहान मुलं बसलेली आहेत. मडगावपासून AC बंद आहे. कोण काय लक्ष देत नाही. लोक मडगावपासून कंप्लेंट करत येत आहेत. बरं, ACच्या डब्याला खिडक्या नसतात, काय नसतात.
काय आहे, आमचा डबा B2 आहे आणि आम्ही ज्यावेळी ओरोसमध्ये सिंधुदुर्गामध्ये चढलो तिथे अक्षरशः चढल्यानंतर व्हेंटिलेशन नसल्यामुळे अक्षरशः हालत होत गेली, कारण ना पंखा आहे ना काही आहे. चढल्यानंतर ओरोसला समजलं की ज्या स्पॉटवरून गाडी सुटली तिथूनच ते बंद आहे, AC बंद आहे. त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला की आतमध्ये बसलेले लोक अक्षरशः हैराण झाले होते, घामाघूम झाले. ना आता आम्ही कणकवलीला उतरल्यानंतर कंप्लेंट केली तर आम्ही करतो, होते आहे जात आहे, हे आता ते काय होईल ते आम्ही वाट बघतोय, दुसरं काय करणार.
किती वेळ झाला?
तरी पण आता जवळजवळ 15-20 मिनटं होऊन गेली कणकवलीला आल्यानंतर. आणि आम्हाला सकाळी ऑफिसला जायचं आहे. त्या गाडीची तिकीट आम्ही अशी काढली आहे की बाबा पनवेलला उतरून आम्ही उद्या सकाळी पोहोचू शकू. आता ह्याचा जबाबदार कोण आहे?
गाडी कणकवलीपर्यंत येईपर्यंत त्यांना AC चालू नाही हे माहिती नाही. एवढ्या कंप्लेंट टाकले तरी अटेंड करत नाही आहे. आणि आता आम्ही स्टेशन मास्टरकडे गेलो, त्यानंतर बोला होईल इथे म्हणून.
आणि तुम्ही फेअर
आणि आता आम्ही स्पेशल फेअर पे केलेला आहे. आणि आता गाडीमध्ये उभी आहे तरी बसण्याची कंडिशन नाही आहे. आणि पब्लिक तर कोण कंट्रोल करणार आहे? आणि आता एक्स्ट्रा पब्लिक चढलं तर तरी कोण कंट्रोल करणार आहे?
लहान मुलं पण आहेत गाडी.
लहान
गाडी थांबली आहे आणि
काय नाही, TC भेटले ना, TCने विचारलं तर ते बोलतात जनरेटर स्टार्ट होत नाही आहे. जनरेटर स्टार्ट झाला तर बघू, नाही तर इंजिन चेंज करू असं बोलले. जनरेटर स्टार्टच होत नाही, त्यामुळे AC आता आमची ACची तिकीट आहे पण डब्यामध्ये ACच चालू नाही, AC बंद आहे.
काय सांगतात रेल्वेवर?
काय नाही सांगते, जनरेटर स्टार्ट चालू होत नाही म्हणून सांगते, स्टार्ट होत नाही, त्यामुळे AC बंद आहेत सगळ्या. तर गरमीने बघा पूर्ण घामाघूम झाला.
परतीचा प्रवास करताय आणि एवढी हाल होत.
परतीचा प्रवास करतोय बघा, शेवटी दरवाजे आम्ही रशी लावून हे उघडून ठेवले आहेत, बांधून ठेवले तिकडे.
कुठून कुठे जाताय तुम्ही?
आता मडगाववरून पनवेलला जात आहे.
कुठून आला तुम्ही?
मडगावला चढलो आम्ही. एक्स्ट्रा गाडी आहे.
आणि लोकांनी फेअर पण एक्स्ट्रा फेअर पे केले,
ऑलरेडी स्पेशल गाडी आहे. हो,
हा, स्पेशल गाडी आहे, स्पेशल.
असं मिळणार.
किंवा चेक करणं किंवा काय करणं, आता तेव्हापासून बंद आहे.
हा, कोणी अटेंड पण नाही करत कोण.
कंप्लेंट करून एवढ्या कणकवलीपर्यंत गाडी येते तरी पण एसी बंद
3 तास झाले, 3 तास. 9:30, मडगाववरून 9:30 वाजता सुटले. 9:30 पासून अजूनपर्यंत गाडी अटेंड नाही होत आहे. टेक्निकल एरर, अटेंड नाही होत. चुकीचं आहे ना हे. लोकांनी एक्स्ट्रा फेअर पे केले आहेत, तात्काळच्या हिशोबाने पे केले आहेत आणि त्या हिशोबाने जर अशी सर्व्हिस मिळणार असेल तर चुकीचं आहे.
आणि एवढे
केअरलेस असता कामा नये. म्हणजे तुम्हाला गाडी बरोबर.
हा, कणकवलीपर्यंत येईपर्यंत त्यांना कोणी माहिती नाही एसी चालू आहे.
आणि पहिली पहिली गोष्ट.
तसंच या प्रकारामुळे अनेक प्रवासी हैराण झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.